कोपरगाव शहरातील एका नराधमानं एका मतिमंद मूकबधीर तरुणीचं अपहरण करून तिच्यावरती अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. याच्या निषेधार्थ आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी कोपरगाव तहसीलवरती नागरिकांनी मोर्चा काढला. यावेळी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. कोपरगाव शहरातील रवींद्र उर्फ नव्वा सुखदेव मोरे या नराधमानं त्याच परिसरातील एका 20 वर्षाच्या मूकबधीर मतिमंद तरुणीचं अपहरण करून तिच्यावरती अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्याच्या निषेधार्थ यामधील सर्व आरोपींना अटक करून या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी कोपरगाव तहसीलवरती हजारो नागरिकांनी मोर्चा काढलाय आणि प्रांताधिकारी ठाकरे यांना निवेदन देण्यात आलंय.
आरोपीचं वकीलपत्र घेऊ नये अशी अपेक्षा आम्ही सर्वांनी कोपरगाववासीय व्यक्त करत आहोत. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे, नम्र विनंती आहे, विशेषतः मुस्लिम बांधव आहेत आपले, तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आम्ही आहोत. इथं काही तुमचीच एकटी नाही तर आमची सगळ्यांची ती लेक आहे, बहीण आहे. त्यामुळे सर्व राजकीय पक्षांनी याला साथ दिलेली आहे. या घटनेला आपल्याला सगळ्यांनी सोबत निषेध नोंदवलेला आहे सगळ्यांनी एकत्र येऊन. माझी सर्वांना विनंती आहे की कुठेही याचं आता जास्ती धार्मिक वळण न देता एका माणुसकीच्या भावनेतून आपण प्रशासनाला थोडंसं एक काम करण्यासाठी संधी देऊया आणि हा मोर्चा आता आपण विसर्जित करूया. सगळ्यांनी सामोपचाराने एकत्र येऊन आपण नक्कीच या मुलीला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
या संदर्भात सकाळी SG विद्यालयापासून मोर्चाला सुरुवात झाली. शहरामधनं तहसील कार्यालय येथे प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन मोर्चा संपन्न झालाय. यावेळी सर्वपक्षीय सर्व धर्मीय नागरिक हजारोच्या संख्येनं कोपरगाव तहसील मैदान येथे जमले होते. याप्रसंगी संतप्त नागरिकांनी आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे आणि या घटनेतील इतर आरोपींचा तपास करून अटक करण्याची मागणी केली आहे.
बाई बाई झूम करा.
ती केवळ एका मुस्लिम समाजाची मुलगी नसून ती मुलगी आपली मुलगी, आपली स्वतःची मुलगी असं मी मानणारा कार्यकर्ता आहे. या अगोदर कोपरगाव शहरामधल्या झोपडपट्टीमधल्या 12 मुली मी दत्तक घेतलेल्या आहेत. या मुलीला तर पालक आहेत, पण या ठिकाणी मी जाहीरपणे सांगू इच्छितो, या दुर्दैवी मुलीला कुटुंबाला राग येणार नसेल तर चांगला अर्थ फक्त लावा. या दुर्दैवी मुलीला तिचे आई वडील घरचे आहेत, सगळे सांभाळायला तयार आहेत, तरी पण त्या मुलीला मी दत्तक घेतलं असं या ठिकाणी मी जाहीर करतो.
या घटनेनं शहरामध्ये तणावपूर्ण शांतता पसरली आहे. आरोपीच्या विरुद्ध कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेतील रवींद्र उर्फ नव्वा सुखदेव मोरे या आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे.
एका मतिमंद मुलीवर जो काही पाशवी अत्याचार झाला, हा अत्याचार करणाऱ्या नराधमांच्या निषेधार्थ कोपरगाव शहरातील सर्व व्यापारी बांधवांनी आज आपापले व्यवहार बंद ठेवून मोर्चामध्ये सामील होऊन याचा निषेध केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर कोपरगाव शहरातले नागरिक, सर्व पक्षीय, सर्व धर्मीय नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. त्या मुलीला सहानुभूती निश्चितपणे दिलेली आहे. या आरोपीबरोबरच त्याचे जे सह आरोपी आहेत त्यांना देखील अटक झाली पाहिजे अशी गावातल्या जनतेच्या वतीनं आणि व्यापाऱ्यांच्या वतीनं आमची विनंती आहे.
अत्याचार करणारा एकटाच आहे की आणखी कोणी त्याच्यासोबत आहेत याचा सखोल तपास सुरू आहे. यावेळी नागरिकांना शांततेचं आवाहन पोलीस उपविभागीय अधिकारी सागर पाटील यांनी केलंय.
शांततेत हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आता माझी एकच नम्र विनंती आहे, सर्व पक्षाचे प्रतिनिधी इथं आहेत, बाहेर जी लोक आहेत त्यांना अतिशय शांतताबद्ध पद्धतीने आपण परत त्यांना घेऊन जायचं आहे. पोलीस प्रशासन 100% याच्यावर कारवाई करणार आहे. मॅडम सुद्धा सीएम साहेबांशी, पालकमंत्र्यांशी बोललेले आहेत, त्यांनी सूचना आम्हाला कडक कारवाई संदर्भात सूचना दिलेली आहेत. तर माझी नम्रतेने परत एकदा सगळ्या सर्व नगरसेवक असतील, पक्षाचे पदाधिकारी असतील, सर्वांना नम्रतेने विनंती करतो की हा निवेदन आपण दिलेला आहे आणि आज मोर्चा आपण निवेदन देऊन आता हा विसर्जित करूया.
या प्रसंगी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरामध्ये आणि तहसील भागामध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान कोपरगाव शहर बंद ठेवण्यात आलं आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली आहे. योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव.